पण होतं काय की लोक कथा ऐकतात पण ती कथा काही लोकांना पचत नाही. जसं एखाद्या व्यक्तीच्या पोटात जर गडबड असेल, त्याची पचनक्रिया व्यवस्थित नसेल, तर त्या व्यक्तीने कितीही चांगलं अन्न खाल्लं तर ते अन्न त्याला पचणार नाही, कारण त्याच्या पचनशक्तीत प्रॉब्लेम आहे, त्याच्या पोटात प्रॉब्लेम आहे. त्याच प्रकारे इथे तुम्ही कितीही बालकांड ऐका, कितीही अरण्यकांड ऐका, उत्तरकांड ऐका, तो तितका प्रभावशाली नाही ठरणार, कारण कुठेतरी आपल्या मनात भगवान रामाविषयी शंका आहे. ती शंका आजाराप्रमाणे आहे आणि जोपर्यंत रामाविषयी तुमच्या मनात शंका आहे तोपर्यंत तुम्ही कितीही रामकथा ऐकली तरी ती रामकथा तुमचं पोषण करणार नाही. म्हणून आपण हे तीन दिवसाचे जे तीन सत्र घेतले त्याच्यावर विशिष्ट मुद्द्यांवर का चर्चा केली जाते की कुठेही आपल्याला आपल्या रामाविषयी संदेह नको, कुठेही आपल्याला रामाविषयी शंका नको की राम चुकला, रामाने हे करायला नको होतं, रामाने ते करायला नको होतं. म्हणून आपण इतकं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन घेऊन व्हिडिओज दाखवून काय मुद्दा मांडतोय की तुम्ही रामाविषयी जी मनातली शंका आहे, जी आजाराप्रमाणे आहे, तो आजार पहिले जाऊ द्या. आणि एकदा तो शंकारूपी आजार तुमच्या मनातनं गेला की मग तुम्ही ऐकाल ती रामकथा तुम्हाला इतकं पोषण देईल, इतका आनंद देईल की आपल्याला त्याची गिनती करता येणार नाही. म्हणून हे तीन दिवस जे तीन मुद्दे आपण घेतो आहोत, जाणून बुजून घेतो आहोत, रेग्युलर पॅटर्नमध्ये आपण घेत नाही आहे, कारण आपल्याला अजूनही रामाविषयी तेवढी क्लॅरिटी नाही आहे. राम चुकले, राम बरोबर, रामाने हे करायला हवं होतं, रामाने ते नको करायला हवं होतं, तर ही हा संदेह आपल्याला कुठेही रामाविषयी नको. म्हणून आजही आपण कथांमध्ये हे मुद्दे का मांडतोय, कारण खरं आणि खोटं, चुकीचं आणि बरोबर आपल्याला आयुष्य दोनच गोष्टींमध्ये कळतं. हा चुकला, हा नव्हता चुकला, हा बरोबर, तो व्यक्ती चूक. पण जसं जीवनामध्ये काळा आणि गोरा हे दोन कलर नाही आहेत, त्याच्यामध्ये भरपूर सारे शेड्स आहेत. म्हणून जीवन काही फक्त बरोबर आणि चुकीचं याच्यात नाही जगतायत, त्याच्यामधले पण खूप सारे शेड्स असतात जे आपल्याला आयुष्यात समोर ठेवून निर्णय घ्यायचे असतात. जसं आमच्या आश्रमात एक ब्रह्मचारी होते, तर त्यांनी खूप वर्षाआधी जॉईन केलं आणि जेव्हा त्यांनी जॉईन केलं मग भगवंताला रोज राजभोग लागतो. राजभोगमध्ये जवळपास बारा पंधरा आयटम असतात भगवंतासाठी आणि त्याच्यात आमच्या मंदिराची स्वतःची गोशाळा असल्यामुळे खूप दूध येतं, तर दुधाचं मग ते पनीर बनवतात, बऱ्याच दुधाच्या गोष्टी बनवल्या जातात. तर रोज राजभोगमध्ये पनीरची भाजी असायची, पनीरचे वेगवेगळे आयटम असायचे आणि भगवंताचं जेवण झालं की ते ताट बाहेर येतं आणि ताट बाहेर आल्यानंतर पुजारी आत जातो परत पूजा करायला. आणि पुजारी आत गेला नाही की तेवढ्या वेळात काय व्हायचं, ती पनीरची भाजी गायब.
पनीरची भाजी एक दिवस गायब, दोन दिवस गायब, चार दिवस, महिना, सहा महिना, वर्ष झालं, ती पनीरची भाजी जाते कुठे कोणालाच कळेना. आणि मग एकदा काय झालं, ते कॅमेऱ्यात पकडला गेला की हा जो ब्रह्मचारी आहे हा ती पनीरची भाजी चोरून घेतो. मग आता सगळे मंदिरातले म्हणायला लागले की अरे हा असा मंदिरात राहून ब्रह्मचारी राहून हा चोरी करतो, याला हाकलून द्या म्हणे घरी. आपण काय केलं की त्याची चूक पाहिली आणि तो चुकला, कारण तो दिसून आला ना ते. मग सगळे म्हणे याला घरी पाठवून द्या, हा काही कामाचा नाही, याला घरी पाठवा, घरी पाठवा. मग आमचे जे मंदिरातले प्रमुख आहेत ते म्हटले थांबा मला बोलू द्या तिच्याशी. आणि मग त्याला विचारलं की बाबा तू वर्षभरापासून रोज पनीरचीच भाजी चोरतो, दुसरे काही चोर ना, भजी चोर, स्वीट चोर, पुरी चोर, भाजी, तू पनीरच खातो. मग त्याने खूप त्याच्या मनातलं जे उत्तर होतं ते दिलं. तो म्हटला की म्हणे प्रभूजी, मी भक्ती मार्गाला येण्याच्या आधी मी एका हॉटेलमध्ये काम करायचो. हॉटेलमध्ये तो जेवण तयार करायचा आणि ते नॉन व्हेजिटेरियन हॉटेल होतं. त्याला रोज नॉनव्हेज लागायचं जेवणामध्ये आणि असं एक नाही, असं पंधरा वर्ष तो नॉनव्हेज खात होता. मग त्याने भगवद्गीता कोर्स केला. त्या कोर्समध्ये त्याला लक्षात आलं की अरे कर्म असतं, विकर्म असतं, अकर्म असतात, चुकीच्या कर्माचे चुकीचे फळं येतात, ते आपल्याला भोगावे लागतात. मग त्याला लक्षात आलं की हे सगळं बंद करावं लागेल आता. मग हळूहळू करत त्याने नामजप वाढवला, तो मंदिरात आला, त्याला मंदिर आवडलं, मंदिराचं व्यवस्थापन आवडलं, त्याने तो जॉब सोडला आणि तो मंदिरात आला. आता तो सोळा माळा सगळे नियम पालन करतात, पण त्यातलं एक पालन करण्याचा नियम काय, तुम्ही मांसाहार करू शकत नाही. आता मांसाहार ज्याने पंधरा वर्षापासून केला आहे, एकाएकी ती सवय जाईल का? मग मांसाहारासारखं दिसणारं काय होतं तिथे त्या जेवणाच्या ताटामध्ये? पनीर. तर ती इच्छा वरच्या वर जागृत होऊ नये म्हणून तो काय करायचा, रोज देवाच्या ताटातलं पनीर चोरून खायचा. मग ज्या वेळेला मंदिरातल्या बाकीच्या भक्तांना कळलं की अरे हा मंदिरातल्या देवाच्या ताटातलं पनीर का चोरत होता, कारण त्याची ती जी इच्छा आहे नॉनव्हेज खायची ती त्याच्याने कमी होत होत होती टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने. तर इथे आपण काय केलं, प्रथमदर्शी त्याला बघितलं बघितलं आपण काय बोललो, हा चुकला, याला बाहेर काढा, हा काही कामाचा नाही. पण ज्या वेळेला आपण त्याचा पूर्व इतिहास घेतला, समजून घेतलं की हा व्यक्ती असं का वागतोय, त्यावेळेला आपल्याला कळलं की काहीतरी कारण आहे त्याच्यामागे. सांगण्याचं, ही स्टोरी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की कोणाविषयी लगेच मत बनवू नका. मग तो आपल्या घरातला व्यक्ती असू शकतो, आपला मित्र असू शकतो, मैत्रीण असू शकते, नातेवाईक असू शकतात, ऑफिसमधला कोणी मित्र असू शकतो, कोणी सहपाठी असू शकतो. लगेच कोणावर आपल्याला टीका टिप्पणी नाही करायची. आणि ही सवय जर आपण बाळगली तर मग ती सवय ॲज it is आपण कुठे लावतो?
ते आपण भगवंताला लावतो की भगवंताने असं नको करायला पाहिजे होतं, असं करायला पाहिजे होतं, भगवंत इथे चुकले, त्यांनी हे केलं, सीतेला मध्येच वनवास झाला, सीतेला अग्निपरीक्षा द्यायला लागली. मग भगवंत खरोखर चुकले का? जसं बऱ्याच वेळेला हे सांगितलं जातं की एका धोब्याच्या सांगण्यावरनं रामचंद्रांनी पत्नीला घराच्या बाहेर पाठवलं. मग फक्त तेवढंच एक कारण होतं का? मग आपले राम जे मर्यादा पुरुषोत्तम आहेत त्यांना इतकं कळत नाही का एक तिराईक व्यक्तीच्या सांगण्यावरनं तो ते त्यांच्या पत्नीला घराच्या बाहेर काढतील का? मग आज आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की जे दोन प्रसंग स्त्रियांना खूप याविषयी तळमळ असते की आम्हाला याचं उत्तर द्या की सीतेला का अग्निपरीक्षा द्यायला लावली रामाने, आणि दुसरा सीतेला वनवासात का पाठवलं रामाने. तर कुठेही आपण डायरेक्ट हा निष्कर्ष काढू नये की राम चुकले, नाही. कारण रामायण हे जे आहे हे खूप गहन असा अध्यात्माचा भाग आहे. भगवंताला समजणं तितकं सोपं नाही. जसं बघा इथं काय दिसतंय तुम्हाला फोटोमध्ये? हं? असं वाटतंय ना त्या वाघाला, त्या पिल्लाला खाते ती आई, बरोबर? आता दुसऱ्या बाजूने बघा काय दिसतंय, तोंडात धरलंय ना. एका बाजूने जर पाहिलं तर तुम्हाला वाटेल की अरे काय क्रूर आहे, स्वतःच्या पिल्लाला खाते. पण दुसऱ्या बाजूने जर तुम्ही पाहिलं तर किती प्रेमाने ते पिल्लू तिच्या तोंडात झोपलंय, बरोबर? मग ज्या वेळेला आपण आयुष्यात, हे सगळीकडे लागू पडतंय का फक्त रामाला नाही आहे, हे दैनंदिन व्यवहाराच्या गोष्टी आहेत. आपल्या घरातली एखादी जवळची व्यक्ती एका विशिष्ट पद्धतीने वागते, हो पण का वागते, आपल्याला एकच बाजू दिसते, आपण दोघं बाजूने बघायला शिकलं पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही दोघं बाजूने बघायला शिकत नाही तोपर्यंत ते संबंध सुरळीत होत नाही. आज घराघरात भांडणं आहेत, हो पण त्या व्यक्तीच्या मनात काय रुजलंय, काय दुखतंय, ते दुखापत काढल्याशिवाय तुम्ही कितीही चांगलं बोला, कितीही चांगलं करा, कितीही अध्यात्म करा, त्या अध्यात्माचा फायदा होणार नाही, कारण ते आत दुखतंय. जसं पोटात एखादा जर आजार असेल, वरून किती रसमलाई खा, रबडी खा, त्याचा काही फरक पडणार नाही, उलट त्रास होईल. त्याच प्रकारे अध्यात्मात सुद्धा हे लागू पडतं. जर तुमचं मन दुखावलेलं असेल, त्याच्यात पीडा असेल, एखाद्या विषयी द्वेष असेल, तुम्ही कितीही बाहेरून अध्यात्म करा, तुम्ही तसंच वागणार जसं एखादा सर्वसाधारण व्यक्ती वागतो. कारण तुम्ही दोघंही बाजू बघायला शिकलेले नाही आणि निष्कर्ष येण्यासाठी तुम्हाला दोघं बाजू बघणं शिकायला पाहिजे. जसं एक खूप सुंदर कोणीतरी लिहिलंय, मला नाव माहीत नाही पण ऐकूयात, खूप सुंदर आहे. गलतियों से जुदा तू भी नहीं मैं भी नहीं, दोनों इंसान है खुदा तू भी नहीं मैं भी नहीं, गलत फहमियों ने कर दी दोनों में पैदा दूरियां, वरना दिल का बुरा तू भी नहीं मैं भी नहीं. बहुत दिन हो गए एक दूसरे से बात किए, और खुश तू भी नहीं, खुश मैं भी नहीं. अपने अपने रास्तों पर सफ़र दोनों का जारी है, रुका तू भी नहीं, रुका मैं भी नहीं. तू मैं और मैं तुझे इल्ज़ाम देते हैं मगर अपने अंदर झांकता तू भी नहीं, मैं भी नहीं. फिक्र दोनों को है एक दूसरे की, लेकिन ये हकीकत मानता तू भी नहीं, मैं भी नहीं. गलतियों से जुदा तू भी नहीं, मैं भी नहीं, दोनों इंसान हैं, खुदा तू भी नहीं, खुदा मैं भी नहीं. आहे या पृथ्वीवर असा एखादा व्यक्ती ज्याच्याकडनं चूक नाही होत? प्रत्येकाकडनं चुका होतात, पण त्यातनं आपल्याला हे बघायचं आहे की हा व्यक्ती ह्या स्थितीत असं का वागला, आणि ते कळलं की पुढच्या सगळ्या गोष्टी सुरळीत होतात. तर हे आपण का घेतोय, कारण रामचंद्रांविषयी आपल्याला आज थोडीशी चर्चा करायची आहे की रामचंद्रसुद्धा एका सर्वसाधारण पुरुषासारखे वागले का, आणि अशा वेळेला वागले जेव्हा त्यांची पत्नी प्रेग्नंट आहे. सीता जेव्हा प्रेग्नंट असते दुसऱ्या वेळेला वनवास होतो तिला, रामचंद्र पाठवतात. तर दोनच मुद्द्यांवर आज थोडक्यात चर्चा करू. मी काही कथाही सांगेल. आमचे दाजी मला बोलले की तुम्ही काहीतरी कथा घ्या, म्हटलं ठीक आहे, मी मध्ये मध्ये आज कथाही घेतो, सिद्धांतांबरोबर जोड एक कथेची आपण देऊयात. तर सगळ्यात पहिले <clears throat> music किती लोक शिकलेत, क्लासेस म्युझिकचे किती लोकांनी लावलेत का कधी म्युझिक? हां, म्युझिकचा क्लास नाही लावला, ओके. म्युझिक क्लासमध्ये जर मुलगा लहान असेल, नवखा असेल, एकदम कोरी पाटी असेल तर फी कमी घेतली जाते, बरोबर? पण तो आधी काहीतरी शिकून आला असेल तर टीचर जास्त पैसे घेतात, बरोबर का? कारण आधीच होऊ शकतो तो चुकीचं शिकून आलेला आहे. माझ्यासमोर नव्याण्णव नाही शंभर टक्के विद्यार्थी असे बसलेत जे काहीतरी शिकून आलेत रामाबद्दल. मला आता काय करायचंय, ते सगळं पहिले धुवून काढायचंय. कारण तुम्ही रामायण ऐकलेलं नाही, तुम्ही रामायण वाचलेलं नाही, तुम्ही रामायण पाहिलं ते इथे, नाही ना, बरोबर? रामायण कुठे बघितलं तुम्ही? आता हे रामायण ज्यांनी रचलं आहे, म्हणजे हे जे पात्र आहेत, आता थोडंसं त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये जावं, आपल्याला जाण्याचा काय अधिकार नाही, पण काही मुद्दे मला क्लिअर करायचे आहेत. ओके, हे सिरियल माहिती आहे सगळ्यांना, बरोबर? काहींनी बघितलंही असेल, याचे काही सारे एपिसोड्स आहेत. ओके, सिया के राम, देखिए सीता की दृष्टी से रामायण. आता रामायण जर तुम्हाला बघायचं असेल त्याच्यात सीतेच्या दृष्टीचं काहीच घेणं देणं नाही, ते मी मुद्दा नंतर कथेच्या माध्यमातून क्लिअर करेल. रामायण म्हटलं की एकाच व्यक्तीचा दृष्टिकोन लागतो, तो म्हणजे वाल्मिकी ऋषी, संपला.
त्याचं कारण मी सांगेल तुम्हाला, पण हा मुद्दा लक्षात ठेवा. आता हे जे काही नटनटी ज्यांना बघून तुम्हाला वाटतं की तुमच्या डोळ्यातनं कधीतरी पाणी येतं, राम सीता विरह हे ते, त्यांचं पर्सनल लाईफ बघा. निंदा नाही करायची, पण तुम्हाला त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये जाणं आवश्यक आहे. ओके, कोण आहे? सीता आहे ही, मदिराक्षी मुंडले. हिने सीतेचा रोल केलाय. कशी वाटते सीता? हां, पुरुष मंडळी इकडची चांगली की तिकडची? सीता सीता आहे बरं का, लक्षात घ्या. हां, म्हणजे सीतेसारखं बघा. <laughs> सांगण्याचा उद्देश आहे सीता आहे, सीतेला सीतेसारखं बघा. ओके, तीन रामायण दाखवतो मी तुम्हाला. हां, हे दुसरं रामायण आहे, त्यातली सीता. ओके, सीता आहे बरं का. हां, सीता सीता नीट बघा, ही सीता आहे. कशी वाटते? अजून अजून बघायची सीता बघायची तुम्हाला? पुरुष मंडळी नको बघा, एक फोटो शेवट. <laughs> ही सीता आहे. हां माताजी, सीता चांगली आहे. हे टी व्हीवर नाटक ड्रामा जे करतात हे ते लोक आहेत. तिसरं रामायण घेऊयात आपण. हां हां, आलं आलं, रिसेंट आहे ना, करंट चालू आहे की नाही? आता ही सीता बघायची तुम्हाला? हां हो, हां अच्छा. <laughs> ही सीता बघा. हां, म्हणजे जंगली लोक पण इतके सुंदर कपडे नाही घालत. हे तिच्या फेसबुकचे फोटोज आहेत. हा, ही सीता आहे. ही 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 बघतात तुम्ही, जिला बघून तुम्हाला रडायला येतं, ही ती सीता आहे. आता हे बघा, म्हणजे एखादं भिकारी माणूस पण असे कपडे घालणार नाही. सीता, सीतेला सीतेसारखं बघा. मुलांनो, सीता आहे बरं का, प्रणाम करा आईसारखं. <laughs> सीता सीता हे बघा, कसं वाटलं? मॉडर्न आहे ना, झक्कास. असे फोटो बाहेर मुलं कॉलेजला काय म्हणतात, मुलं काय नाव देतात असे कपडे असलेल्या मुलीला? हॉट, हॉट दिसते बुवा, हे शब्द वापरले जातात आपल्याकडे. सांगण्याचं तात्पर्य काय, हा व्यक्ती किती लोकांना माहिती दाढीवाला इथे उभा आहे तो शकुनी मामा, बरोबर. आता मी तुम्हाला सांगतो की मीडियावाले कसलं काय करू शकतात. आपल्याला शकुनी कसा दाखवलाय सांगा बरं.
कोण सांगेल? शकुनी पायाला काय प्रॉब्लेम आहे शकुनीच्या? लंगडा दाखवलाय, बरोबर? हां, महाभारत ज्यांनी ज्यांनी वाचला असेल, महाभारत शकुनी लंगडा दाखवतच नाही, कारण शकुनी महारथी आहे. महारथीची परिभाषा काय? तो एका वेळेला दहा हजार सैन्याशी लढू शकतो, त्याला म्हणतात महारथी. ओके. आणि लंगडा महारथी नसतोच कधी, त्याला महारथी म्हणताच येत नसेल तर त्याच्या पायाला आदू असेल तर, पहिली गोष्ट. मग हा इथला तुमच्या टी व्हीचा शकुनी लंगडा कसा झाला हे कोणालाच माहिती नाही आणि हे कोणी सांगत नाही. पण ह्या क्रूचा जेव्हा इंटरव्ह्यू घेतला गेलेला आहे तो क्रूमध्ये हा ही वार्ता आहे. मी तुम्हाला सांगतो ही घटना कशी झाली. हा जो शकुनी बनला आहे ना, तर झालं काय की ज्या वेळेला तो सेटवर होता आणि सेटवर काम करता करता त्याचा पाय कुठेतरी अडकला अडकला आणि तो पडला, तर तो गुडघ्यावरच पडला. आता गुडघ्यावर पडल्यानंतर डॉक्टर म्हटले की गुडघ्याला दुखापत जास्त आहे, तुम्ही काम करू शकत नाही. मग आता काम करू शकत नाही तर तेवढे दिवस सेट बंद. मग ते म्हटले नाही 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 नाही, आपल्याला पैसे वगैरे सगळेच लावलेत, आपल्याला तर शो पूर्ण करणं आहे. तर शकुनीला चालता येत नाही म्हणून रामाय महाभारतातला शकुनीच बदलवून टाकला. ओरिजिनल शकुनी लंगडा नाही, त्या ड्राम्यातला जो शकुनी आहे त्याच्या पायाला दुखापत झाली, त्याला व्यवस्थित चालता येत नव्हतं, म्हणून पूर्ण महाभारतभर त्याला लंगडा केलेला आहे. कशासाठी? एंटरटेनमेंट करायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर जितके महाभारत आले एकाही महाभारतातल्या लोकांनी ही चूक दुरुस्त केली नाही की खरोखर शकुनी लंगडा आहे का. म्हणजे इतक्या आंधळेपणाने आपल्यासमोर जे खरं रामायण आहे, खरं महाभारत आहे, त्याचं कुठेही प्रस्तुतीकरण योग्य पद्धतीने नाही आहे. आणि आपण म्हणतो की त्या रामायणात असं दाखवलं आणि मग राम तिथे असे वागले आणि सीतेला असा त्रास झाला. हो अहो, पण तुम्ही कुठून ज्ञान घेताय? आता समजा इथे ह्या malegaon शहरामध्ये मी शाळा सुरू केली. कोणी? मी शाळा सुरू केली. किती लोक मी सुरू केलेल्या शाळेत तुमच्या मुलांना टाकाल? बाकीच्यांचा हातच वर येईना. हं? विचारपूर्वक करू बुवा नंतर. पण ऑलरेडी एखादी प्रतिष्ठित शाळा असेल तर तिथे आपण लगेच मुलाला टाकतो, बरोबर? आणि किती प्रश्न, गाडी येते का, व्हॅन येते का, ड्रायव्हर बरा आहे का, टीचर बरे आहे का, शाळा बरी आहे का, पुस्तकं बरे का, कपडे का चांगले का, हे का ते का, बरोबर? दहा चौकशा करतो आपण. का? कारण मुलाच्या करिअरचा प्रश्न आहे. अहो इथे करिअरचा प्रश्न नाही, इथे जन्ममृत्यूचा प्रश्न आहे.
एका मुलाला चांगल्या शाळेत शिकवायसाठी आपण किती चौकशी करतो. अहो मग अध्यात्मात आल्यावर आपण का नाही चौकशी करत की हे तुम्ही जे सांगतायत ते बरोबर आहे का, कुठून आणलं? इतक्या आंधळेपणाने अध्यात्म करता येत नाही. कारण तुम्ही जर चुकलात आणि मृत्यूसमयी जर तुमचं प्रश्नाचं उत्तर चुकलं तर तुम्हाला परत एक जन्म घेणं अपेक्षित आहे, घ्यावा लागतो. सिरियस विषय आहे अध्यात्म. तुम्ही टी व्हीवरून सगळं बघून शिकतायत म्हणजे याच्यापेक्षा आता हास्यास्पद काहीच गोष्ट नाही. आपल्याला राम शिकायला टी व्ही पाहिजे. टी व्ही हा फक्त एंटरटेनमेंटसाठी आहे, तिथे फक्त स्टोरीज, तिथे सत्य तीस चाळीस टक्के, बाकी सगळं आपल्याला एंटरटेनमेंटसाठी दिलेलं आहे. आता हा एक प्रसंग आहे. हा इथे आपल्याला महाभारतात दाखवलं गेलं आहे की द्रौपदी बोलली अंधे का बेटा अंधा, बरोबर? पूर्ण महाभारत चाळून काढा, एका ठिकाणी हा शब्द दिसणार नाही जिथे द्रौपदी बोलली अंधे का बेटा. मग आपल्याला काय दिलं जातंय म्हणजे त्यांना जे वाटेल ते सत्य अशातला भाग आहे का? नाही. आणि जे लोक आपापल्या कल्पनेनुसार काम करतात मग ते परत कधी योग्य निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नाही. जसं हा एक व्यक्ती आहे, हॅरॉल्ड कुशनर नाव याचं, याने खूप त्यावेळेचं खूप पॉप्युलर पुस्तक लिहिलं. काय पुस्तकाचं शीर्षक आहे? When bad things happen to, चांगल्या लोकांबरोबर वाईट का होतं. आता याची स्टोरी नीट आहे का? हा इतका मोठा ख्रिश्चन पादरी आहे, प्रीस्ट आहे, हा प्रचार करायचा ख्रिश्चॅनिटीचा, देव आहे, देवात माना, देव चांगलं करेल, देव भलं करेल, देव हे करेल, हा प्रचार करायचा. आणि याचा जो मुलगा होता, सात आठ वर्षाचा जेव्हा होता याचा मुलगा, त्याला प्रोजेरिया नावाचा आजार झाला. प्रोजेरिया म्हणजे काय होतं, शरीर वार्धक्याकडे जायला लागतं फास्ट. म्हणजे सातव्या वर्षाचा मुलगा असा दिसेल जसं चाळीस पन्नास वर्षाचा माणूस आहे, त्याला म्हणतात प्रोजेरिया. आणि त्याचा मुलगा प्रोजेरियामध्ये मेला. त्याच्यानंतर त्याचा देवावरचा विश्वास उठला की देव आहे की नाही. आणि मग त्याने हे पुस्तक लिहिलं, why bad things happen to good people, चांगल्या लोकांबरोबर वाईट का होतं. अरे मग तू एवढ्या दिवस देवाचा प्रचार केला, तुला देवाबद्दल काही साक्षात्कार झाला नाही, तुला देवाबद्दल काहीच कळलं नाही. आणि फार फेमस पुस्तक आहे हे, असं नाही की बाबा आत्ता आत्ता लॉन्च केले, तेव्हापासूनचं खूप फेमस पुस्तक आहे. सांगण्याचा तात्पर्य एकच आहे की तुम्ही ज्ञान कुठून घेतात हे फार महत्त्वाचं आहे, नाही तर तो अध्यात्म कधीच पूर्ण होणार नाही तुमचा.